महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलिस ठाण्याचा अजब कारभार, चोर सोडून संन्याशाला फाशी. तपासकामी आणलेल्या मुलांना पोलिसांच्याच समोर नातेवाईकांकडून धमकी आणि अंगावर धावून जाण्याचे प्रकार. प्रेमप्रकरणातून एका लहान बाळासह प्रेमी युगुलांनी पलायन केले आहे. याचा तपास कामी जयसिंगपूर पोलिसांनी पुण्यातून त्या मुलाच्या दोन मित्रांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावले होते. यावेळी त्या मुलांनी घडलेली सर्व हकीकत पोलिसांना सांगून तपासकामी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले होते. तरीसुद्धा पोलीस दबाव तंत्राचा वापर करून त्या मुलांच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करीत होते. मुले अगदी काकुळतीने या प्रकरणात आमचा काहीही संबंध नसल्याचे सांगत होते. तरीसुद्धा पोलीस ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. कहर म्हणून पोलिसांनी आम्ही कशा पद्धतीने तपास करतोय हे दाखवण्यासाठी चक्क मुलीच्या नवऱ्याला, आईला आणि नातेवाईकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेतले आणि या मुलांनी त्या दोघांना मदत केल्याचे सांगितले. यावेळी मुलीकडचे नातेवाईक आक्रमक झाले आणि त्या मुलांना पोलिसांच्या समोरच शिव्या देऊन पोलीस ठाण्यातच पोलिसांच्या समोर मारण्यासाठी अंगावर धावून जात होते. त्या मुलांच्या आईला सुद्धा शिव्या आणि धमक्या देण्याचे प्रकार घडले आहेत. पोलिसांनी त्या प्रेमी युगुलांना तपास करण्यात आलेले अपयश लपवण्यासाठी चोराला सोडून चक्क संन्याशालाच नातेवाईकांच्या ताब्यात देण्याच्या अजब प्रकाराने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर जोरदार आक्षेप घेण्यात आला. पोलिसांनी स्वतः तपास करण्याचे सोडून नातेवाईकांनाच पोलीस ठाण्यात बोलावून घेऊन चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या मुलांना नातेवाईकांच्या समोर हजर केल्याने संतप्त नातेवाईकांच्याकडून पोलीस ठाण्यातच त्या मुलांना आणि त्याच्या आईला शिव्या, धमक्या आणि अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यावेळी चौकशीसाठी आणलेल्या त्या मुलांना पोलिसांनी नातेवाईकांच्या समोर हजर केल्याने त्या मुलांना मारहाण झाली असती आणि त्यांच्या जीवावर बेतले असते. याबाबत पोलिसांच्या या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त केला जात असून याबाबत जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे तक्रार करण्यात येत आहे.